नमस्कार, माझ्या शाळेमध्ये आज माझा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, तर मुलांच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य पाहायला विसरू नका. खूप छान बनला आहे व्हिडिओ. कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्ही बघितलंच असेल किती प्रेमाने हाक मारतात, कुणाल सर आओ गो, कुणाल सर आओ गो. माझ्या लाडक्या चिमुकल्याकडून मिळालेल्या गोड शुभेच्छा माझं मन खरंच भारावून गेलं. त्यांचा निरागस हसू, प्रेम, शब्द आणि मनापासून दिलेला आशीर्वाद माझ्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट आहे. हा वाढदिवस खास बनवण्यासाठी आमच्या शाळेतील काही शिक्षकांनी माझ्यावर खूप छान प्रकारे मांडणी करून भाषण केलं आणि मला ते खूप आवडलं. जसं की आपुलकीची भावना बघाच.
आपल्या शाळेमध्ये एक वर्ष ज्यांनी सेवा केली युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून अतिशय छान यांचा हा जो कार्यकाळ होता त्यांनी संपन्न केला. आणि या अशा लाडक्या आहे का नाही शिक्षकाचं कुणाल जगताप यांचा आज या ठिकाणी आपण आपल्या शाळेमध्ये वाढदिवस साजरा केला. आता वाढदिवस साजरा केला यामागचं कारण म्हणजे त्यांचं विद्यार्थीविषयी प्रेम. आता तुमच्या विद्यार्थ्यांना खूप प्रेम होतं. ह्या 6 महिन्यात एका वर्षात अनेक उपक्रम आपल्या कुणाल सरांनी या ठिकाणी शाळेमध्ये घेतले. मग ते मोबाईलच्या माध्यमातून असेल, खेळाच्या माध्यमातून असेल, त्याच्यानंतर आपल्या ज्या शैक्षणिक पेट्या होत्या त्या अतिशय छान अशा त्यांनी हाताळल्या आणि त्यांचे इतके सुंदर व्हिडिओ त्यांनी त्या ठिकाणी बनवले आणि यूट्यूबवर केले. आणि यूट्यूबवर टाकल्यामुळे आपली कोंगानगरची शाळा आहे का नाही आपल्या गावात तर माहीत झाली, पण बाहेरच्या सुद्धा आहे का नाही जिल्ह्यामध्ये असेल, चाळीसगावमध्ये असेल, शाळेमध्ये असेल की आपल्या शाळेमध्ये कसे उपक्रम चालतात. अतिशय उपक्रमशील शिक्षक कमी दिवसात कमी कालावधीत अतिशय भरघोस असं यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, काय शिक्षण देण्याचं काम आणि उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहे. हा आपल्या या कुणाल सरांनी आपल्या कोंगानगरच्या शाळेच्या वतीने, आपल्या सर्व विद्यार्थ्याच्या वतीने आहे का नाही आमच्या शिक्षकाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धी, भरभराटीचं आरोग्यदायी जावो आणि ते पुढे अतिशय मोठ्या पदावर आहे का नाही त्या ठिकाणी त्यांना नोकरी लागो असे ईश्वरचरणी आपण या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आज आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आणि हा कार्यक्रम आपण थोडक्यात या ठिकाणी माझे मनोगत मी या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता थोड्याक्यात आणि मोजक्या शब्दामध्ये आपल्याला आपल्या कुणाल सर, लाडके कुणाल सर हे दोन शब्द या ठिकाणी त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
आज सर्वांनी, सरांनी व मुख्याध्यापक आपल्या सरांनी वाढदिवस साजरा केला. मला खूप छान आनंद झाला. याच्या पुढेही मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन कार्यक्रम घेऊन येत जाईल. अजून आपल्या शाळेसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी नवीन काय करता येईल ते मी अजून नवीन नवीन आयडिया शोधून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहील. Thank you. चालेल, धन्यवाद.
बार बार दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday, happy birthday, happy birthday dear Kunal, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, birthday to you.
काय चला आता केक कापतील सर, आता केक कापतील.
चिमुकल्यांनी किती छान प्रकारे माझा बर्थडे सेलिब्रेशन केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद, धन्यवाद. आम्ही म्हणतो मनातील आनंद शब्दात मांडतो, आम्ही म्हणतो मनातील आनंद शब्दात मांडतो. प्रेमाने साथ दिल्याबद्दल चिमुकले मनापासून आभार मानतो, चिमुकल्यांचे मनापासून आभार मानतो. किती छान प्रकारे, किती गोंडस हे क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय राहतील, कारण की आपण आयुष्यात सर्व काही कमवू शकतो, पण ह्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरील हास्य कमवणं प्रत्येकाला जमत नाही. आणि सर्व केक खात आहेत आणि खूप सारं गप्पा गोष्टी करत आहेत. आणि यानंतर मला मुलांनी खूप सारे गिफ्ट पण आणले होते बरं का, पण मी घेतले नाही. का? कारण की मी तो एक व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे गिफ्टसाठी. मुलांचं निरागस प्रेम विकत नाही घेता येत किंवा ते शब्दात नाही मांडता येत, ते कमवावं लागतं आणि ते मी कमवलं असं मला वाटतं बरं का. कारण की खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की आपण त्या पैशाने विकत घेऊ शकत नाही. जणू प्रेम, निरागस भावना आणि आपलं कर्तृत्व. त्यामुळे खूप प्रेमाने वागा, खूप छान राहा. यानंतर आपण विद्यार्थ्यांना एक छोटंसं गिफ्ट देऊया आणि खायला त्यांना बालुशाही, जिलेबी आणि चिवडा वगैरे आपण आणलेला आहे, ते पण त्यांना वाटूया. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांनी आपल्याला दिलेल्या आहे, आपण त्यांच्यासाठी एवढं तर करूच शकतो नक्कीच. पुढे पाहत राहा.